मोबाईल कंपनीच्या भूमिगत केबल टाकण्यासाठी केलेल्या खड्ड्यांमुळे पुलाला धोका निर्माण होऊ शकतो. मोबाईल कंपन्यांच्या केबल टाकण्यासाठी वणी येथील देवनदीचा खड्डा खोदून भूमिगत केबल टाकण्याचे काम चालू होते. ग्रामपंचायत प्रशासन किंवा राष्ट्रीय महामार्ग यांची परवानगी न घेताच हे केबल टाकण्याचे काम वणी येथे होत आहे. देवनदी पुलाच्या कोपऱ्यावर 4 ते 5 फूट खड्डा घेण्यात आला. त्यातून केबल टाकणार होते, परंतु काही जागरूक नागरिकांकडून याला विरोध करून काम थांबवण्यात आले. याबाबत ही कल्पना ग्रामपंचायत अधिकारी संजय देशमुख यांना देण्यात आली. पूल 1985 साली बांधलेला आहे. काही दिवसांनी त्याचे रुंदीकरण केले, परंतु अशा प्रकारे चुकीचे खड्डे खोदून पुलाला धोका निर्माण होणार, त्या कामाकडे प्रशासन दुर्लक्ष करत आहे. मागील काही दिवसांपासून पावसाचे प्रमाण वाढले आहे. हा खड्डा खोदल्यानंतर त्याच रात्री जोरात पाऊस पडला. याबाबत प्रशासनाने दखल घेणे गरजेचे आहे. NCN न्यूजसाठी अनिल कंगुर्डे, वणी.